कामगार आणि शेतकरी यांचं बलिदान देऊन महाराष्ट्राला मुंबई मिळाली. तुम्ही इथं कोणी नेता नाही, तुम्ही 100 कार्यकर्ते, 1,10,000 कामगार पात्र ठरलेले आहेत. तुम्ही तुमची जागरूकता दाखवलेली ही 1,10,000 कामगारांना घर मिळवण्यासाठी दाखवलेली ही जागरूकता आहे. आणि आचारसंहिता असल्यामुळं आम्ही कोणत्या नेत्यावरती टीका टिप्पणी करणार नाही, परंतु एक वेळ अशी येईल, आता लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर पुढची जी दिशा ठरेल त्या वेळेला कामगारांनी बहुसंख्येनं उपस्थित राहून आपल्याला हे सरकार, कोणतंही सरकार असो, सत्ताधारी आणि विरोधक हे मिळून गिरणी कामगारांना कुठंतरी कोपऱ्यात म्हणजे मुंबईच्या बाहेर हद्दपार करण्याचा जो डाव आहे तो हाणून पाडून मुंबईमध्ये तुम्हाला जागा हवी ना, दादरमध्ये शोधा, नायगावमध्ये शोधा, परेलमध्ये शोधा, गिरणी NTCच्या जागा भरपूर पडलेल्या आहेत. चळवळ कामगारांच्यासाठी उभी करायची आहे आणि कामगार जागा, कामगार जर जागा झाला ना तर शासनाला निर्णय बदलावे लागतील. आणि खरोखर आपल्याला गरज आहे जागरूकतेची. तुम्ही 100 किंवा 100 पेक्षा जास्त आलेले, तुम्ही स्वतःला फक्त कामगार समजून नका, तर कामगार कार्यकर्ते समजा. तुम्ही येताना एक माणूस घेऊन आला तर 200 झाले, तुम्ही 5 जागरूक केली तर ते 650 लोक झाले. अशी जागरूकता आणा. बस एवढं बोलतो. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला घर लवकरात लवकर मिळो, शासनाने काढलेला G.R रद्द हो, मुंबईमध्ये घर घ्यायचं आहे, यासाठी आक्रमक बनायचं आहे. पुढील वाटचालीसाठी तुमच्या आरोग्यासाठी मी एक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.